एकदरा येथील शेतकरी पांदन रस्त्याअभावी अडचणीत. एकदरा येथील भुजंग मेघाजी आरसुळे यांच्या शेतातील पांदन रस्त्याला मनरेगा अंतर्गत मंजूर मिळाली, परंतु ग्रामसेवक व सरपंच यांच्या मध्यस्थीने काम न करताच चार लाख बत्तीस हजार रुपये उचलण्यात आल्याची तक्रार मागील काही दिवसापूर्वी जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदनाद्वारे ग्रामस्थांनी दिले होते. अद्यापही त्यावर निर्णय न झाल्याने आज जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन चर्चा करण्यात आली.
माझं नाव रामदास संभाजीराव भोजने असून गाव एकदरा, तालुका जिल्हा नांदेड आहे. मागे आम्ही तीन महिन्यापूर्वी, दीड महिन्यापूर्वी आणि आम, एक महिन्यापूर्वी निवेदनं दिली की बुवा मनरेगा अंतर्गत भुजंग बेगाजी आरसुळे यांच्या शेताचा जो रस्ता आहे, शासनाचे एकही खडा न करता या ठिकाणी निधी उचलला. आता अक्षरशः पाऊस उघडून दीड महिना झालेला आहे आणि आ- शेतामध्ये आमचे ऊस तसेच आहेत, गुरांना जायला रस्ता या ठिकाणी नाही. आणि रस्ता करून सरपंच साहेब आदरणीय यांनी सांगितलं, तुम्हाला पैसे जरी उचलले असले तर रस्ता करून देतो. याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांची सुद्धा भेट घेतली, पण अजूनही रस्ता त्या ठिकाणी जायला झालाच नाही आणि केलेला पण नाही. काम का काम एक खडा सुद्धा मातीचा टाकला नाही आणि त्याच्यावर या ठिकाणी जवळपास चार लाख बत्तीस हजार रुपये या ठिकाणी उचलले. एवढे पैसे उचलले हा अधिकार नाही. मनरेगा अंतर्गत ही झालेला असणारा रस्ता मंजूर आहे आणि त्याच्यावर सरपंच आणि ग्रामसेवक, आम्ही ग्रामसभेमध्ये ग्रामसेवक वाघमारेला प्रश्न विचारला, पण आमच्यावर गावकऱ्यावरच कारवाई करतो अशी धमकी दिली. आणि सरपंचानं वा सह्या करा म्हणे, सह्या केल्या एक पा दहा एक लोकांच्या आणि तुम्हाला मी करून देतो पाऊस उघडल्यानं. तेव्हा पाऊस चालू होता एक दीड महिन्यापूर्वी आणि अजून पण रस्ता करत नाहीत आणि काही नाही. आमचे ऊस वाळायला लागले, गुरांना पाणी सुद्धा नाही, गावामध्ये यायला इतकाल्या डोंगऱ्या बाबळ्याच्या काट्या आहेत. मग अक्षरशः आमच्या डोळ्यामध्ये पाणी यायले. शासनानं एवढी समस्या दिली, एवढा एवढा शासन डेव्हलप करायले, जिथं मागील तिथं मा मातोश्री पांदन रस्ता द्यायले.
आता तुमची काय मागणी आहे जिल्हाधिकाऱ्याकडे?
आता आमची मागणी एकच आहे, जे काही शासनाच्या पैशाचा उपहार केला त्या उपहार का केला म्हणून दोषीवर दंडात्मक कारवाई व्हावी आणि आम्हाला आमचा रस्ता या ठिकाणी करून द्यावा, ही नम्र विनंती माझी शासनाला राहील.